ऑनलाइन पेमेंट पूर्वीच्या तुलनेत अधिक सुरक्षित करता यावे यासाठी national payment corporation of India म्हणजेच एन पी सी I N आयनं एक नवीन प्लॅन तयार केलेला आहे. मात्र, त्याचा थेट परिणाम ऑनलाइन पेमेंट युजर्सवर होणार आहे. सध्या ऑनलाइन पेमेंट करण्यासाठी तुम्हाला चार किंवा पा सहा अंकी पिन कोड टाकावा लागायचा, म्हणजेच किंवा पासवर्ड टाकावा लागत होता. पण आता त्यात बदल होणार आहे. N P C I U P I आधारित ऑनलाइन पेमेंटला पिन पासवर्डऐवजी बायोमेट्रिक ॲथो ऑथेंटिकेशन सुरू करण्यासाठी काही स्मार्ट ॲप्सची चर्चा करत आहे. गेल्या आठवड्यात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानंही ओ टी पी आणि कार्ड व्यवहारासाठी बँकांना नवे पर्याय शोधण्यास सांगितलेलं होतं. आजच्या काळात कार्ड पेमेंट करण्यासाठी मोबाईल ओ टी पीची गरज असते. तसंच यू पी आय पेमेंटसाठी पिन पासवर्ड आवश्यक असतात. परंतु नवीन नवीन नियम बदलल्यामुळे युजर्स फिंगरप्रिंट किंवा फेस स्कॅन करून ऑनलाईन पेमेंट करू शकतील. आयफोन डिव्हाइस ऑनलाईन अनलॉक करण्यासाठी फेस स्कॅन करावा लागत लागत हवा आहे हे तुम्हाला माहीतच असेलच. त्याचप्रमाणे तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. ऑनलाईन फॉर फ्रॉडवर फ्रॉडवर आर बी आय सतर्क असणार आहे. रिझर्व्ह बँकेच्या म्हणण्यानुसार, पिन पासवर्डमुळे अनेक ऑनलाईन फ्रॉड होत आहेत. अशा तऱ्हेने रिझर्व्ह बँकेला ऑनलाईन पेमेंटची चिंता सत्ता सतावत आहे. यामुळेच आर बी आयनं बँकेंना इतर पर्याय शोधण्यास सांगितलेलं आहे. Pin based pin based mobile payment करून तीन वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे. रिपोर्टनुसार एन पी सी आयकडून येत्या तीन महिन्यात बायोमॅट्रिक आधारित यू पी आय पेमेंट सुरू केले जाणार आहेत. त्यासाठी एन पी सी आयकडून तयारी करून तयारी सुरू करण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.